नमस्कार बालमित्रांनो, Good manners या आपल्या शृंखलेमध्ये आपण छोट्या वाटणाऱ्या पण खूप महत्त्वाच्या अशा चांगल्या सवयी जाणून घेत आहोत. आवाजाचे भान ठेवणे याचे महत्त्व आपण आज बघणार आहोत. बालमित्रांनो, आपण जरी आपल्याच घरात टीव्ही पाहत असलो, गाणी ऐकत असलो तरी त्याचा आवाज बाहेर जाईल इतका मोठा ठेवू नका. त्यामुळे शेजारी राहणाऱ्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. तुमच्या शेजारी कोणी आजारी असेल, लहान बाळ असेल, कोणी शाळेच्या परीक्षेची तयारी करत असेल तर आपल्या घरातील टीव्ही आणि गाण्याच्या आवाजाचा त्यांना त्रास होऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या घरात काय बोलतो, काय ऐकतो हे बाहेर जाण्याची काहीच आवश्यकता नसते. तुमच्या शेजारच्या घरातून भांडणाचा आवाज आला तर थोडं वेगळं विचित्र वाटतंच ना? तसं तुमच्याबद्दल कोणाला वाटू नये याची काळजी घ्या. तुम्ही तुमच्या घरात एकमेकांसोबत गप्पा मारत असाल, टीव्हीवर चित्रपट बघत असाल किंवा गाणी ऐकत असाल, अशा वेळी त्याचा आवाज तुमच्याच पुरता मर्यादित ठेवा. आणि हे सर्व करताना अभ्यासाचं भानही ठेवा बरं.